जय श्रीराम. जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय जय श्रीराम. आज आलो आज आपण पाहत आहोत नाशिकची पंचवटी हे ठिकाण, जे एकदम सुंदर अ, दृश्य वगैरे आपण पाहत आहोत. नाशिकमधलं हे आहे पंचवटी. इकडे आपण अ, ह्याच ठिकाणी कुंभमेळा वगैरे होतो. याच ठिकाणी लोक आप स्नान वगैरे करतात आणि याच ठिकाणी गोदावरी नदीचा उगम पण झालेला आहे. याच ठिकाणी संध्याकाळी सात वाजता गोदावरी नदीची आरती वगैरे होते आणि खूप गर्दी वगैरे असते. श्रद्धालू खूप अ, अ, खूप दुरून दुरून इकडे येतात अ, आणि श्रावण महिना चालू चालू असल्या कारणाने तर लोक खूप येतच असतात, दुरून दुरून येतात. आणि इकडे खूप प्राचीन हे मंदिर आहे, जिच्यावर गंगा मातेचं हे मंदिर आहे जे आपण पाहत आहोत. आणि समोर पाहत आहोत की गर्दी वगैरे खूप आहे. लोक स्नान वगैरे करता आहे. आणि याच ठिकाणी अ, महादेवांनी स्नान केलेलं आहे ते.